आपण नाशिक जिल्ह्यातील भोपेगाव ह्या गावातील एका प्रगतशील शेतकऱ्याकडे व्हिजिट साठी आलेलो आहोत. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव संदीप दत्तात्रय पगार.
हा, आणि ही जी शेती आहे द्राक्षाची, ही किती वर्षापासून तुम्ही करता आहात?
मी ही शेती 15 वर्षापासून द्राक्ष शेती करतोय.
हा, आणि ह्या जातीला काय म्हणतात?
ही जम्बो व्हरायटी आहे, मामा जम्बो.
ही जी आहे ती? हा हा, जम्बो व्हरायटी म्हटलं जातं इथे. आणि हा जो माल आहे हा जम्मू काश्मीर, बंगाल ह्या ठिकाणी सुद्धा जातो, ट्रान्सपोर्टने जातो तो.
हो हो, जम्मू काश्मीर. हो हो.
बरं बरं. आणि तुम्हाला याच्यात काय चॅलेंजेस वाटतात, म्हणजे काय अवघड
चॅलेंजेस क्लायमेटचे चॅलेंजेस, बाकी काही नाही. म्हणजे हो, वातावरणामुळेच अडचणी येतात, बाकी तर काही अडचणी नाही.
क्लायमेटचे चॅलेंजेस आहेत. हा हा. आणि साधारणतः किती यील्ड येतं, म्हणजे किती टन माल होतो ह्या?
ह्या एका एकरात साधारणतः 10 ते 12 टन माल येतो.
अच्छा, एका एकरामध्ये 10 ते 12 टन माल होतो.
टन.
ओके. हा, तर हा, जर समजा थंडी जास्त पडली किंवा पाऊस अचानक आला तर तेव्हा?
त्याच्यानं याला क्रॅकिंग होतं.
हा
पावसानं बऱ्यापैकी खूप मोठं नुकसान होतं यानं. म्हणजे काहीच कुठंच लोकलवाला पण घेत नाही, बेदाण्यावाला पण घेत नाही आणि एक्सपोर्टला पण जात नाही.
हा हा. हो हो ना.
याच्यानं खूप मोठं नुकसान होतं.
हा.
क्लायमॅटिक कंडिशन, दुसरं काहीच नाही. म्हणजे द्राक्ष शेतीत क्लायमॅटिक कंडिशन खूप महत्त्वाची आहे.
आणि फवारा वगैरे जे काय तुम्ही जे वापरताय त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः किती तुम्हाला पैसे वगैरे लागतात याला
साधारणतः 3-3.5 लाख रुपयाच्या आसपास आम्हाला एका एकराला खर्च येतो. हो, 3.5 लाखाच्या आसपास.
एका एकराला? आणि खताचं
शेणखत वगैरे ते जर ॲड केलं तर मग 4 लाखापर्यंत ॲव्हरेज खर्च जातो.
ॲव्हरेज खर्च जातो.
हो, लेबर वगैरे सगळं पकडून.
बरं, आतापर्यंत तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणकोणते कीड बघितले?
मी बघितलं मिलीबग, भुरी, थ्रिप्स, जेसीड वगैरे बऱ्यापैकी.
हां, सकिंग पेस्ट समजा, ॲफिड वगैरे, ॲफिड वगैरे पण बघितलं.
हो, सकिंग पेस्ट आहे. हो हो.
आणि डिसिजेस कोणते कोणते, रोग कोणते कोणते बघितले तुम्ही आतापर्यंत?
डावणी मिलिड्यू. हो, पावडरी मिलिड्यू.
मिल्ड्यू आणि पावडर मिल्ड्यू, अजून अँथ्रॅकनोज वगैरे?
त्याच्यानंतर हो, मग पावसानं तर सगळ्यात जास्त अँथ्रॅकनोजचं प्रमाण येतं.
पावसाळ्यात अँथ्रॅकनोज ते पण येते. तर ह्याच्यासाठी तुम्ही जे औषधं वापरताय तर त्या औषधाचं प्रमाण वगैरे तुम्हाला स्वतःला माहीत राहते का तुम्ही कंपनीवाल्याकडून हे?
कंपनीवाले पण, कंपनीवाले रिकमेंड करताना समजा
हा, एक मिनिट.
बर,
किती? हा.
तर आता हे जे तुम्ही डिसिजेस वगैरे जे कंट्रोलिंगसाठी हे करताय, तर फवारण्यासाठी तुम्हाला काय काय अडचणी येतात?
फवारण्यासाठी स्प्रेइंगच्या वगैरे अडचणी येत्या.
कसं कसं येते ते अडचणी?
पाऊस जर झाला तर मग हाताने स्प्रे करावा लागतो.
बरं, आता हातानं म्हणजे तुमचं तर वरी राहणार हे, तर मग गणानं, मग त्यावेळी तुम्ही पूर्ण घेतात काळजी?
हो, नाही, गणानं स्प्रे केला जातो ना. हो, मळी त्यावेळी पूर्ण तयारी तयारी करावी लागते. हो, किट
काही सेफ्टीची काळजी घेता का
हा, सेफ्टी काळजी
सेफ्टी शक्यतो शेतकरी घेत नाही, पण मग घ्यावं लागते, जेणेकरून काही
स्वतःची? घ्या.
घ्यावं लागते. हा, बरोबर.
त्रास नाही.
असं कधी तुमच्या ह्याच्या जीवनामध्ये घडले का? ह्या 15 वर्षापासून तुम्ही करताय, द्राक्षाची शेती, कधी असं एक क्रिटिकल कंडिशन आली बाबा, कोणत्या औषधी फवारताना, कोणतं काम करताना तुम्हाला ताबडतोब जावं लागलं, दवा झालेलं आहे?
दवाखान्यात हो, झालेलं आहे, झालेलं आहे. हा, इमिडा क्लोरोफिट फवारत होतो, इमिडा आणि लॅमडा.
हा, लॅमडा.
हो, ते दोन्ही एकत्र मारत होतो.
मला वाटलं होतं लॅमडा वाटेल म्हणून लागेल.
हो, लॅमडानं त्रास झाला होता, श्वास घ्यायला त्रास व्हायचा, मग दवाखान्यात जावं लागतं.
हा हा हा. तर अशा वेळी तुम्ही घरी म्हणजे पहिला उपचार काय घेतलं?
नॉर्मली आधी स्टेबल झालो, थोडासा गरम झाल्यामुळं हवा घेतली, नंतर स्टेबल नंतर मी दवाखान्यात गेलो होतो.
हा.
काय करायला पाहिजे अशा वेळेला शेतकऱ्यांनी?
अशा वेळी पहिले सुरुवातीला तुम्ही कोणत्याही एखाद्या लिंबाच्या झाडाखाली जाऊन बसायला पाहिजे.
ऑक्सिजनसाठी.
ऑक्सिजनसाठी लिंबाच्या झाडाजवळ जाऊन बसायला पाहिजे.
ऑक्सिजनसाठी लिंबाच्या झाडाजवळ.
सुरुवात तुमची तिथून झाली पाहिजे. काऊन तर तुम्ही अजून इथंच थांबणार तर इथं तर तो ऍटमॉस्फिअर रेडी आहे तुमच्यासाठी डबल, आणि तुम्ही घरामध्ये जाऊन बसणार तिथं तो ऑक्सिजन पर्सेंटेज राहणार नाही.
अजून गॅस, हो, गॅस रेडी झाला.
एखादा झाड, कोणतंही झाड असू द्या, लिंबाचं असू द्या, कोणतंही असू द्या, सावलीच्या झाडापाशी जाऊन तुम्ही कमीत कमी 5 ते 7 मिनिट तिथं बसलं पाहिजे. काऊन तर त्याच्यानंतर चक्कर येऊ शकते तुम्हाला. तिथं बसल्यानंतर मग तुम्ही स्थिर पूर्ण झाल्यानंतर 1-2 तासानंतर गेले पाहिजे दवाखान्यात, ताबडतोब नाही गेलं पाहिजे.
दवाखान्यात. ओके.
हा.
तर ते श्वासाचं तुमचं जे आहे ते कंटिन्युएशन होऊन जाते मग त्यापर्यंत.
तर सर्व शेतकऱ्यांना आपल्याला असं म्हणायचं आहे की हे सगळं फवारे मारताना प्रिकॉशन म्हणून तुम्ही स्वतःच प्रोटेक्शन केलं पाहिजे, है ना?
प्रिकॉशन म्हणून घ्या. हा, जे मास्क आहे, गॉगल आहे, डोक्यावरचे तुमचे, आता तुम्ही जे म्हणताय की सर काय होत नाही, आम्ही शेतकरी आहे, हे एक कॉमन तुमचं एक स्लोगन आहे.
आहे, ओके ओके.
शेतकरीचं स्लोगन एक आहे की आम्ही शेतकरी आहे सर, तुम्ही शहरामधले, आम्हाला काय होत नाही. पण एक गोष्ट अशी आहे याच्यामध्ये, तुम्हाला होतंय पण तो तुम्हाला जाणवत नाहीये.
रजिस्टर.
जाणवत नाही.
काऊन तर तुमच्यावर कामाचा स्ट्रेस एवढा राहते.
हम्म, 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 हम्म,
आम्हालाही तो माहित आहे गोष्ट की तुम्हाला कामाची खूप हे आहे की पाऊस पडतोय, पाऊस येणार आहे, हे सर्व गोष्टी आहे, म्हणून तुम्हाला तो स्ट्रेस जाणवत नाही की मला काय होतंय. तुम्ही पिकाची काळजी करताय म्हणून तुम्हाला स्वतःची काळजी समजत नाहीये. ह्यामुळं ह्या गोष्टीचं तुम्ही थोडंसं प्रावधान घ्या की तुम्हाला एका लॅमडामुळं, एमेडोक्लोरोफाईडमुळं तुम्हाला हे गोष्ट घडली, ह्याच्या पुढे हे कोणासोबतच घडना पाहिजे.
हम्म. हो, बरोबर. त्याचे प्रिकॉशन.
मित्रामध्ये चर्चा वगैरे झाली पाहिजे
हो. हम्म,
आणि घडलं तरी झाडाच्या खाली बसलं पाहिजे, जेणेकरून ऑक्सिजन मिळेल असं.
ह्या गोष्टी. झाडाच्या खाली जाऊन बसून ऑक्सिजन भेटेल.
ठीक आहे. ही एक छोटीशी टिप सरांनी दिलेली आहे.
छोटीशी टीप आहे, गौराणी टीप आहे,
हा
हम्म, हम्म, हम्म.
अशी कोणती एकदम टेक्निकल टीप नाहीये.
हा हा
हा, एका शेतकरीने सांगितलेलं
धन्यवाद,
हा.
आहे.
धन्यवाद आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल.
शेतकऱ्यांनी.
<laughs> बरोबर, चालतंय चालतंय, okay Sir.
Thank you sir, thank you Zeeshan sir. Nashik जिल्ह्यातील एक प्रगतशील शेतकरी संदीप पगार यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांचे द्राक्ष एक्सपोर्ट सुद्धा होत असतात. तर इथे सॉर्टिंगचं काम चालू आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, तुम्ही हे कधीपासून करता आहात द्राक्षाचं पीक?
मी 15 वर्षापासून द्राक्ष शेती करतो.
हा
वडिलोपार्जित शेती आहे.
हा. आणि इथे काय काम चालू आहे?
आणि हा जम्बोचा प्लॉट आहे. इथं लेबर सॉर्टिंग करता, नंतर इथून पाटीत माल जातो, तो त्याचं वजन केलं जातं आणि नंतर पॅकिंग केलं जातं आणि हा माल रेडी आहे.
हा माल कुठपर्यंत जातो? जागेवर.
आता हा जम्मू काश्मीरसाठी चालला आहे, बांगलादेश, बांगलादेश, बांगलादेश आणि जम्मू असं दोन ठिकाणी जातो.
बांगलादेश. बांगलादेश आणि जम्मू या ठिकाणी हा माल चाललेला आहे. इथे सॉर्टिंगचं काम होत आहे आणि इथे सगळं पॅकिंग होत आहे. इथे त्याचं मेजरमेंट होत आहे. आता आपण ना तिकडे.